Good evening friends. सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना अभिवादन करतो. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी सुंदर असा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्र हो, जेव्हा दैनंदिन व्यवहारामध्ये आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत, मित्रांसोबत, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये किंवा एखाद्या कार्यशाळेमध्ये किंवा चर्चासत्रामध्ये आपण इंग्रजीमध्ये छोटछोटे आणि मोठमोठे वाक्य बोलत असतो. मग ती वाक्य बोलत असताना अगोदर आपण विचार करत असतो की आपल्याला नेमकं कोणत्या काळामध्ये बोलायचे आहे. मग आपली वाक्य कशी असतात? मी विद्यार्थी आहे, मी अभियंता आहे, मी शिक्षक आहे, ती माझी बहीण आहे, ती हुशार आहे, ते माझे शेजारी आहेत. तर अशा प्रकारचे वाक्य आपण जेव्हा मराठीत बोलतो, तर तेच वाक्य आपण इंग्रजीत बनवून इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो, राईट? पण खरंच मी विद्यार्थी आहे, मी हुशार आहे, मी आळशी आहे, ती थकलेली आहे, ते इंजिनियर आहेत, ते माझे शेजारी आहेत, महेश माझा चांगला मित्र आहे, रुपाली माझी पत्नी आहे. तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर ती कशी बोलतात? इकडे लक्ष द्या. समजा मी फळ्यावर वाक्य लिहिलं, Ramesh is my friend, full stop. Ramesh is my friend, right? आता तुम्ही ह्या वाक्याकडे जर लक्ष दिलं, Ramesh is my friend, Ramesh माझा मित्र आहे, रमेश माझा मित्र आहे. मग आता हे जे वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या काळाचं सेन्स देतं आपल्याला? कोणत्या काळाविषयी माहिती देते? म्हणजेच हे वाक्य आपण सध्याच्या स्थितीमध्ये बोलत आहोत, म्हणजे वर्तमान काळाचा बोध होतो या वाक्यावरून. पण या वाक्याचं जर आपण निरीक्षण केलं, माझ्या शब्दांकडे लक्ष द्या बरं का, या वाक्याचं जर आपण निरीक्षण केलं, Ramesh is my friend, या वाक्यामध्ये कोणतीही कृती दिसते का तुम्हाला? कृती म्हणजे काय? क्रिया आहे का? मग क्रिया म्हणजे काय? चालणे, बोलणे, लिहिणे, बसणे, उठणे, दात घासणे, पळणे, झोपणे, अशा कोणत्याही प्रकारची क्रिया इथं दिसत आहे का? नाही. मग Ramesh is my sentence हे वाक्य जरी असलं तर हे वाक्य नो ऍक्शनचे आहे किंवा नॉन ऍक्शनचे आहे, लक्षात घ्या.
राईट? हे जे वाक्य आहे हे वाक्य नॉन ऍक्शनचे आहे. नॉन ऍक्शनचे आहे म्हणजे काय? ह्या वाक्यामध्ये कोणतीही क्रिया घडलेली नाही, फक्त या वाक्यातून एक अर्थ दिला जातो आहे. काय? रमेश कोण आहे? रमेश माझा मित्र आहे. का रमेश झोपतो, धावतो, पाणी पितो, बसतो, उठतो असं काही आहे का? नाही. मग अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये जेव्हा कोणत्याही प्रकारची कृती नसते त्याला नॉन ऍक्शन सेंटेन्स म्हणतात, म्हणजे कृती विना वाक्य, किंवा याला इन्फॉर्मेटिव्ह सेंटेन्स सुद्धा म्हणतात. इन्फॉर्मेटिव्ह सेंटेन्स. मग आता इन्फॉर्मेटिव्ह सेंटेन्स का म्हणतात याला? ह्या वाक्यातून आपल्याला माहिती दिली जाते. काय? Ramesh is my friend. Ramesh कोण आहे? रमेश माझा मित्र आहे. या प्रकारची माहिती दिली जात आहे. मग या अशा प्रकारच्या वाक्यामध्ये इंग्रजीमध्ये आपण दैनंदिन व्यवहारात Am, is, are या तीन सहाय्यकारी क्रियापदांचा उपयोग करतो. तर अशा प्रकारची वाक्य कशी असतात मी तुम्हाला इंग्रजीत पण सांगणार आहे आणि मराठीत पण सांगणार आहे. इकडे लक्ष द्या. बघा, मी अगोदर इंग्रजीमध्ये काही वाक्य लिहितो बरं का, लक्षात घ्या. इंग्रजीमध्ये काही वाक्य लिहितो मी. आता बघा, Ramesh is my friend. Ramesh is my friend, full stop. दुसरं वाक्य लिहितो मी, I am a good farmer, right? आणि तिसरं वाक्य लिहितो मी, Rupali is my wife, right? आता हे तीन वाक्यांचं आपण एक निरीक्षण करा विद्यार्थी मित्र. Ramesh is my friend, Ramesh माझा मित्र आहे. मग ह्या वाक्यामध्ये कोणती कृती घडलेली आहे का? नाही, कोणत्याही प्रकारची कृती नाही. मग या वाक्यातून फक्त माहिती दिली जाते. काय माहिती दिली जाते? रमेश माझा मित्र आहे. मग या पहिल्या वाक्यामध्ये इज आहे बघा, is, right? त्याच्यानंतर दुसरं वाक्य आहे I am a good farmer, मी एक चांगला शेतकरी आहे. मग मी शेतीमध्ये काम करतो आहे, मी शेतीमध्ये झोपलेलो आहे, शेतीमध्ये छोटी मोठी कामं करत आहे, असा काही बोध होतोय का? नाही. फक्त मी माझ्याविषयी माहिती देतो. काय? मी कसा शेतकरी आहे? I am a good farmer, मी चांगला शेतकरी आहे. त्याच्यानंतर Rupali is my wife. Rupali काही काम करत आहे का या वाक्यामध्ये? नाही. त्या वाक्यातून एक बोध होतो, त्या वाक्यातून एक माहिती दिली जाते की who is Rupali? Rupali is my wife, Rupali माझी पत्नी आहे. म्हणजे ह्या वाक्यामध्ये इज, ह्या वाक्यामध्ये एम आणि ह्या वाक्यामध्ये देखील इज. मग मी काल परवा एक व्हिडिओ अपलोड केला, बरं का, लक्षात घ्या. काल परवा एक व्हिडिओ मी अपलोड केला की इज म्हणजे काय? हाय. आठवा, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला, इजचा अर्थ काय? हाय. एमचा अर्थ काय? हाय. मग हा जो एम आहे विद्यार्थी मित्र, आजचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, लक्षात घ्या बरं का. हा जो एम आहे का, एम हा नेहमी आय सोबतच वापरतात, दुसऱ्या सोबत येत नाही. आणि रुपाली इज, बघा इथं पण इज आलेला आहे, राईट? मग या रुपालीच्या जागेवर तुम्ही असं पण लिहू शकता, She is my wife, ती माझी पत्नी आहे. Rupali is my wife, ती माझी पत्नी आहे. तर पुन्हा अजून एक वाक्य आपण घेऊ, बघा लक्षात घ्या. People are my supporter. People are my supporter म्हणजे काय? लोक मला सहकार्य करतात, लोक मला मदत करतात. येते का लक्षात? They are my supporter, people are my supporter. मग या पीपल नंतर मी आर घेतलेला आहे. बघा इथं इज घेतलेला आहे, इथं एम घेतलेला आहे, इथं देखील पुन्हा इज घेतलेला आहे आणि इथं आर घेतलेला आहे. मग हा ही, शी, इट, एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, ही, शी, इट किंवा एकवचनी नाम यांच्यासोबत कोणतंही एकवचनी नाम, जसं रमेश एकवचनी नाम आहे, रुपाली एकवचनी नाम आहे, तर यांच्यासोबत नेहमी इज वापरतात. ही, शी, इट किंवा एकवचनी नाम. आणि अनेक वचन असेल तर त्याच्यासोबत आर वापरतात. आता पीपल म्हणजे काय? लोक. मग लोकांमध्ये एकच व्यक्ती असतो का? नाही, मोर दॅन वन, एकापेक्षा अनेक लोक असतात. म्हणून पीपल नंतर काय आपण आर वापरलेला आहे आणि आय नंतर एम येतो. मग या अशा प्रकारची जी वाक्य आहेत सगळी, ही नॉन ऍक्शनची वाक्य म्हणतात यांना. ही सगळी जी वाक्य आहेत का, ही नॉन ऍक्शनची आहेत. यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कृती नसते, कोणत्याही प्रकारची क्रिया नसते. पण हे सगळे चारही वाक्य वर्तमान काळाचा सेन्स देतात. मग आता वर्तमान काळ कसा ओळखावा? ज्या वाक्यामध्ये हाय असा अर्थ निघतो, हाय, हाय किंवा हाओत, है ना? मग खरं ज्या वाक्यांमध्ये हाय, हाय, हाओत या प्रकारचा काही सेन्स येतो का आपण बघू. Ramesh is my friend, Ramesh माझा मित्र आहे. आलं का लक्षात? I am a good farmer, मी चांगला शेतकरी आहे. Rupali is my wife, Rupali माझी पत्नी आहे. People are my supporter, लोक मला मदत करणारे आहेत.
येते का लक्षात? है ना? मग अशा प्रकारची वाक्य जर तुम्हाला स्वतःला शिकायची असेल या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा आपल्या मुलांना शिकवायची असतील तर कशी शिकवायची, इकडे लक्ष द्या. राईट? बोला फक्त. जोपर्यंत आपण बोलणार नाही का तोपर्यंत आपल्याला काहीही कळणार नाही. समजा मी इथं एक असा शब्द लिहिला, हा आय, लक्षात घ्या बरं का. हा आय म्हणजे काय? मी. याचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्या जोडीला जर मी लिहिला I am, I am मी आहे. आय म्हणजे मी आणि एम म्हणजे आहे. I am, मग काय आहे? मग इथे लिहू शकता तुम्ही अ टीचर. लक्षात घ्या, अ टीचर. तुम्ही इथे लिहू शकता अ फार्मर. लक्षात घ्या बरं का. तुम्ही असं लिहू शकता अ टेलर, राईट? तुम्ही असं लिहू शकता a police, right, an inspector, an engineer, right? बघा आता हा आय म्हणजे काय? मी. लक्षात घ्या बरं का. आणि हा एम म्हणजे काय? आहे. लक्षात घ्या इकडे, मी आहे. मग मी आहे म्हणजे नेमकं कोण आहे? तर असं म्हणू शकता तुम्ही इंग्रजीमध्ये I am a teacher. बोला माझ्या मागे, I am a teacher, मी शिक्षक आहे. दुसरं वाक्य बनवू शकता तुम्ही, I am a farmer, मी शेतकरी आहे. I am a tailor, मी शिंपी आहे. I am a police, मी शिपाई आहे. I am an inspector, me police आहे. I am an engineer, मी अभियंता आहे. मग तुम्ही म्हणणार की सर इथं ए वापरला, इथं देखील ए वापरला, इथं देखील ए वापरला, इथं देखील ए वापरला, पण या दोन शब्दांच्या अगोदर अँड वापरला सर तुम्ही. लक्षात घ्या, जेव्हा एक वचनी नाम असताना टीचर इथं किती एकच आहेत ना, म्हणून अ वापरला. पण जेव्हा ए, ई, I, O आणि यू या पाच स्वरांनी जेव्हा एखाद्या शब्दाची नियमानुसार सुरुवात होत असेल तर त्याच्या अगोदर अँड वापरतात. मग बघा, इन्स्पेक्टरची सुरुवात कशामुळे झालेली आहे? आय पासून झालेली आहे. इंजिनियरची सुरुवात कशापासून झालेली आहे? ई पासून झालेली आहे. बघा, मग जेव्हा स्वरापासून एखाद्या शब्दाची सुरुवात होते तेव्हा त्याच्या अगोदर अँड वापरतात. काय वापरतात? अँड, है ना? मग पुन्हा बोला बघा, I am a teacher, I am a farmer, I am a tailor, I am a police, I am an inspector, I am an engineer, right? मग आता आय नंतर एम वापरतात हे मी तुम्हाला सांगितलं, बोलता बोलता अनेक वेळा एक्सप्लेन केलं. तुम्ही असं वाक्य सुद्धा लिहू शकता. बघा, लक्षात घ्या बरं का, अतिशय सोप्या पद्धतीने, म्हणजे जास्त नियमांमध्ये तुम्हाला न घेता. I am using very simple language, खूप सोपी भाषा मी वापरत आहे. बघा, तुम्ही असं पण म्हणू शकता, Raghav is. आता राघव नंतर तर एम येणार नाही. मग बघा, राघव इज. आता राघव इज म्हणजे काय? राघव म्हणजे काय? राघव. इज म्हणजे काय? हाय. मग राघव आहे, मग नेमकं राघव काय आहे? तुम्ही लिहू शकता Raghav my friend, right? Raghav my neighbour, right? Raghav my classmate. सांगण्याचा अर्थ काय माहिती का? Raghav is my classmate, Raghav माझा वर्गमित्र आहे. Raghav is my neighbour, Raghav माझा शेजारी आहे. Raghav is my friend, Raghav माझा मित्र आहे. तुम्ही असं पण लिहू शकता, राघव is our, म्हणजे माय दिला पाहिजे असं नाही, रिलेटिव्ह, राईट? आता आवर म्हणजे काय? आमचा, आमची, आमचे. माय म्हणजे काय? माझा, माझी, माझे. येते लक्षात? मग Raghav is our relative, Raghav आमचा नातेवाईक आहे. मग तुम्ही जर स्वतः किंवा तुमच्या मुलांना अशा पद्धतीने सिंपल फॉर्मॅट वापरून you can teach them how to speak in English. लक्षात घ्या बरं का. समजा Raghav is my classmate. आता राघव माझा क्लासमेट नाही तर काय करायचं? जर वाक्यामध्ये Am/is/are असेल तर त्याच्यानंतर फक्त नॉट शब्द वापरा, तर तुमचे नकारात्मक वाक्य होऊन जाईल. म्हणजे एका फॉर्मॅट पासून आपण अनेक वाक्य बनवू शकतो. बघा, तर राघव is not, इथं नॉट लिहा फक्त. हा, सहाय्यकारी क्रियापदानंतर एम असेल तर एम नंतर नॉट लिहा, आर असेल तर आर नंतर नॉट लिहा, इज असेल तर इज नंतर नॉट लिहा. मग Raghav is not my classmate, Raghav माझा वर्गमित्र नाही. Raghav is not my neighbour, Raghav माझा शेजारी नाही. Raghav is not my friend, Raghav माझा मित्र नाही. Raghav is not our relative, Raghav आमचा नातेवाईक नाही. म्हणजे अशा पद्धतीने two types of sentences you can talk, you can make communicate with the help of two types of sentence. एक अफर्मेटिव्ह सेंटेन्स आणि एक निगेटिव्ह सेंटेन्स. सुरुवातीला जे मी बोलून दाखवली, these were affirmative sentence and now whatever I told, these sentence were in negative form, नकारात्मक वाक्य होती ती. समजा आता याच्यानंतर अजून एक सांगतो मी तुम्हाला, लक्षात घ्या, कन्फ्युज होऊ नका. बघा, to speak in English is a very simple, only practice is required. सराव फार महत्वाचा आहे. समजा मी इथं असं लिहितो, माय फ्रेंड्स आर. लक्षात घ्या, माय फ्रेंड्स म्हणजे काय? माय म्हणजे काय? माझे मित्र.
आणि आर म्हणजे आहेत. मग आता माझे मित्र आहेत ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण नाही. मग ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण व्हावा त्यासाठी माझे मित्र काय आहेत ते मला सांगावे लागतील, राईट? तर my friends are the best, my friends are the best म्हणजे माझे मित्र उत्तम आहेत. My friends are businessman, business men, right? Businessman, right? My friends are cooperative. Are you getting? म्हणजे वाक्याला प्रॉपर सेन्स मिळेल अशा प्रकारचे शब्द तुम्हाला ऍड करून वाक्य कंप्लीट करायचे आहे. समजतंय तुम्हाला? मग नेमकं मी तुम्हाला काय सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला? Am/is आणि आर हे तिघ जे काही सहाय्यकारी क्रियापद आहेत, लक्षात घ्या बरं का, हे तिघ जे काही सहाय्यकारी क्रियापद आहेत हे माहिती देण्याचं काम करतात, राईट? एम हा आय सोबत वापरतात, पुन्हा सांगतो. इज हा ही, शी, इट किंवा एक वचनी कर्ता, राईट, त्याच्यासोबत वापरतात. आणि आर हा अनेक वचनी कर्त्यासोबत वापरतात. तसेच we, you, दे यांच्यासोबत देखील वापरतात. आता बघा, हे तुम्हाला सगळं समजलं असेल. आता सर तुम्ही इंग्रजीतून सांगितलं, पण समजा आम्हाला जर असं म्हणायचं आहे, लक्षात घ्या बरं का, मी फळ्यावर काही वाक्य लिहित आहे. बघा, पहिलं वाक्य मी लिहित आहे, मी थकलो आहे, म्हणजे हा कुठेतरी कामाला गेला असेल म्हणून थकलेला आहे की नाही, राईट? दुसरं वाक्य बघा, ती माझी बहीण आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, ते माझे मित्र आहेत, मित्र आहेत. त्याच्यानंतर बघा, मनोज पुजारी आहे, राईट? मनोज पुजारी आहे. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला इंग्रजी वाक्यांमध्ये Am/is/are कसा वापरतात ते सांगितलं तुम्हाला. इंग्रजी वाक्यामध्ये Am/is/are कसा वापरतात हे तुम्हाला सांगितलं मी, आणि तुम्हाला यदाकदाचित समजलं पण असेल. पण समजा आपल्याला जर अशा प्रकारची वाक्य दिलेली असतील, लक्षात घ्या बरं का, आपल्याला जर अशा प्रकारची वाक्य दिलेली असतील आणि अशा प्रकारच्या वाक्यामध्ये जर आपल्याला Am, is, are वापरून ही वाक्य बनवायची असेल तर कशी? अतिशय सोपी पद्धत, इकडे लक्ष द्या. आता मीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? आय. हा लिहिला मी आय. मीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? आय. मग डायरेक्ट काय यायचं? वाक्याच्या शेवटी जायचं. जेव्हा केव्हा, लक्षात घ्या बरं का, जेव्हा केव्हा तुम्हाला मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्यामध्ये ट्रान्सलेट करायचं असेल, जेव्हा तुम्हाला मराठी वाक्य इंग्रजी वाक्यामध्ये ट्रान्सलेट करायचं असेल, तर पहिल्या शब्दासाठी इंग्रजी शब्द लिहून डायरेक्ट शेवटी जायचं. मग आता मी साठी लिहिलं मी आय, मग डायरेक्ट शेवटचा शब्द काय आहे? हाय. मग हाय साठी इंग्रजीमध्ये काय वापरतात? एम पण वापरतात, इज पण वापरतात आणि आर पण वापरतात. पण आयला योग्य शब्द काय राहील? एम. म्हणून इथं लिहायचं I am, I am. मग आता थकलो म्हणजे काय? टायर्ड. बघा, I am tired, मी थकलो आहे. किती सोपं आहे. त्याच्यानंतर बघा, ती माझी बहीण आहे. आता ती साठी काय? शी. शेवटी जायचं डायरेक्ट is, right? मी तुम्हाला सांगितलंय, ही, शी, इट आणि एक वचनी कर्त्यासोबत इज वापरायचा. मग ती साठी काय? शी. हाय साठी काय? इज. मग आता माझी बहीण हा एकच शब्द आहे, म्हणजे माय सिस्टर. बघा, She is my sister. किती सोपं आहे हो इंग्रजीमध्ये वाक्य बनवणं. त्याच्यानंतर बघा, ते माझे मित्र आहेत. आता ते म्हणजे काय? एकापेक्षा जास्त मित्र आहेत ना. मग एकापेक्षा जास्त, त्याच्यासाठी इंग्रजीमध्ये काय वापरावं लागेल तुम्हाला? दे. हा लिहिलं मी दे. मग आता आहेत, मग एम वापरणार, इज वापरणार का आर वापरणार? आर वापरणार ना, अनेक वचनी कर्ता आहे, हाय म्हणून they are. माझे मित्र एकच शब्द आहे, my friend. They are my friends, full stop. त्याच्यानंतर मनोज पुजारी आहे. आता मनोजच्या जागी I, he, she, it काही वापरायची गरज आहे का? नाही. मनोज नाव दिलंय ना, मग मनोजच लिहायचं. बघा, मनोज हाय, इज आणि पुजारी म्हणजे काय? A priest, a priest, full stop. मग बघा, वाक्य कशी तयार झाली Am/is/areच्या मदतीने मराठीतून इंग्रजीमध्ये. I am tired, she is my sister, they are my friends and Manoj is a priest. पण समजा हीच वाक्य तुम्हाला नकारात्मक करायचे असेल, काय करायचं? या Am/is/are नंतर फक्त not add करायचा. बाकीचं वाक्य जशीच्या तसं लिहायचं. बघा, I am not tired म्हणजे मी थकलेलो नाही. निगेटिव्ह वाक्य म्हणून दाखवतोय तुम्ही आता. I am not tired, मी थकलेलो नाही. She is not my sister, ती माझी बहीण नाही.
They are not my friends. ते माझे मित्र नाहीत. Manoj is not priest. Manoj पुजारी नाही. तर by this way you can develop your communication skill, you can make your practice, and with making a lot of practice, one day you will become a good speaker in English. इंग्रजीमध्ये वक्ता होऊ शकतात. किती सोपं आहे, तुम्ही पण शिका. आपल्या मुलांना उन्हाळीचा सदुपयोग व्हावा त्यासाठी अशी छोटी छोटी वाक्य बोला. अगोदर सकारात्मक वाक्य बोला, अगोदर नकारात्मक वाक्य बोला. पुन्हा सांगतो, या सर्व वाक्यांमध्ये कुठेही कृती नाही. ज्या वाक्यांमध्ये कृती नसते त्याला नॉन ऍक्शन सेंटेन्स म्हणतात किंवा इन्फॉर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. फक्त ते वाक्य काय करतात? माहिती देतात, राईट? आणि हाय, हायत, हाओत असे मराठीमध्ये शब्द आले, समजून घ्यायचे ते वाक्य वर्तमान काळाचं आहे, इन्फॉर्मेटिव्ह प्रेझेंट टेन्स. आणि Am/is/are असलं, समजून घ्यायचे ते वाक्य सुद्धा मराठीमध्ये, आपलं सॉरी, इंग्रजीमध्ये वर्तमान काळाचे आहे, कारण Am/is/are हे इंग्रजीमध्ये वापरतात, हाय, हाय, हाओत है ना, हे शब्द मराठीत वापरतात, इतकाच फरक आहे, that's all. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रो, I would like to learn from you. मला तुमच्याकडून शिकायला आवडेल. I would like to get suggestion from you. तुमच्याकडून मला सूचना घ्यायला आवडतील. तर पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि अशा महान स्मृतीस माझं नमन व अभिवादन. Thank you very much. धन्यवाद.